नमस्कार मित्रांनो, इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्या म्हणजे 27 मे 2024 रोजी इयत्ता दहावीचा निकाल लागणार आहे. बरोबर ऐकलं तुम्ही, इयत्ता दहावीचा निकाल उद्या लागणार आहे. आणि निकाल लागल्यानंतर कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला निकाल पाहण्यासाठी आवश्यक आहेत, तर तो म्हणजे तुमचा सीट क्रमांक आणि तुमच्या आईचे नाव. तुमची जे हॉल तिकीट असेल, स्कूलमधून मिळालेल्या परीक्षा देताना तुम्ही जो वापरलेला हॉल तिकीट आहे, ते हॉल तिकीट घेऊन तुम्हाला तुमचा निकाल चेक करायचा आहे. अच्छा, निकाल चेक करताना कुठले कुठले वेबसाईट आहेत ज्याच्यावरती तुम्ही निकाल चेक करू शकाल, तर तुम्हाला स्क्रीनवरती आहेत बघा. पहिलं म्हणजे www.maharesult.nic.in. दुसरी वेबसाईट आहे sscresult.mkcl.org. तिसरी रिझल्ट आहे sscresult.mahsscboard.in. चौथी वेबसाईट आहे resultdigilocker.gov.in. पाचवी आहे result.targetpublications.org आणि सहावी लिंक आहे इथे www.tv9marathi.com. या सर्व वेबसाईटवरती तुमचा निकाल लागणार आहे. आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे ही की निकाल लागल्यानंतर तुम्हाला गुण पडताळणीसाठी जर तुम्हाला शंका असेल की तुमच्या मार्क्स कमी झालेले आहेत किंवा तुम्हाला मार्क्स कमी पडणार आहे, तर त्यासाठी तुम्ही वेबसाईटवरती व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही अर्ज करू शकाल. तर तो अर्ज 28 मे 2024 पासून ते 11 जून 2024 पर्यंत करायचा आहे. तुम्ही स्वतःहून अर्ज करू शकता किंवा शाळेमार्फत सुद्धा अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला काही शुल्क भरावं लागणार आहे. तो शुल्क भरून तुम्ही तुमची पुनश्च गुण पडताळणीसाठी तुम्ही ते अर्ज करू शकता. तर ती वेबसाईट तुमच्या डिस्प्लेवरती आहे बघा, www.verifications.mh-ssc.as.in. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा गुण पडताळणीसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, माहिती जर युजफुल वाटत असेल तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि माहिती तुमच्या मित्रांपर्यंत जरूर पाठवा.